तशी अवस्था ह्या अप्रबुद्ध लोकांची झालेली आहे. जणू काही त्यांना वाटतं की आमचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. परंतु केवळ मनुष्यांनाच ते दुःख झालेलं होतं असं नाही, तर प्राण्यांना देखील दुःख झालेलं होतं. प्राणी देखील रडत होते. आणि ह्याचं सुंदर असं चित्रीकरण ह्या सर्व प्रसंगाचं चीनच्या भीती चित्र जे आहे, भिंतीवरचे जे चित्र आहे, त्या चित्रांवर अतिशय सुंदर असं रेखाटलेलं आहे की शालवृक्ष आहे, एका शिळेवर बुद्ध झोपलेले आहेत, हिंस्र प्राणी दूरवर आहेत पण तेही उपस्थित आहेत, पाळीव प्राणी जवळ आहेत, ते देखील रडत आहेत. असं हे चित्र चीनच्या विहारांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि त्या चित्रामध्ये हेही दाखवलेलं आहे की बुद्धाच्या सभोवताली राजे आहेत, राण्या आहेत, राजकुमार आहेत, व्यापारी आहेत, परिव्राजक आहेत, ब्राह्मण आहेत, सौदागर आहेत, फुलमाळी आहेत, हे सर्व दुःखी झालेले असं चित्रीकरण त्या ठिकाणी केलेलं आहे. आता जरी शिष्यांना असं वाटत होतं की हे बुद्ध लोकविदू आहे, लोकांचं मन जाणणारे आहे, लोकांच्या भावभावना जाणणारे आहे, लोकांचं सुख दुःख जाणणारे आहे, आणि म्हणून त्यांच्या ज्ञानाला तोड नाही, ते अनुत्तरो आहे, अनुत्तरित आहे. त्यांच्या ज्ञानाची खोली कोणी गाठू शकत नाही, त्यांच्या प्रज्ञेची खोली कोणी गाठू शकत नाही.
माझे बुद्ध पुरिस धम्म सारथी आहे. पुरुषांचं दमन करणारे ते वाहक आहेत, सारथी आहेत. मनुष्य लोभ द्वेष मोहानं युक्त आहे. लोभ द्वेष मुक्त करण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. भटकलेल्यांना त्यांनी मार्ग दाखविलेला आहे. जे जे बुद्धत्व प्राप्त करू इच्छितात.